विमानाच्या घराला नाव द्यायचंय ना, तर इमानाच्या घराचंच नाव पाहिजे. आगरी साहित्य संमेलनात भाषाप्रभू जगन्नाथ महाराजांचे प्रवचनात विधान. नवी मुंबईत विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांच्या नावावर भूमिपुत्र ठाम. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेला आला आहे. नुकत्याच झालेल्या तिसऱ्या आगरी साहित्य संमेलनात भाषाप्रभू जगन्नाथ महाराज पाटील यांनी यावर भाष्य केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की विमानाच्या घराला नाव द्यायचं आहे ना, तर इमानाच्या घराचंच नाव पाहिजे, असं स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलं आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव देण्यात यावे अशी भूमिपुत्रांची मागणी असून त्या संदर्भातील प्रस्ताव देखील राज्य शासनाने केंद्र शासनाला पाठवला आहे. मात्र त्यावर अद्याप कोणताही निर्णय न झाल्याने भूमिपुत्रांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम हे अंतिम टप्प्यात आले आहे. विमानतळाच्या धावपट्टीवर अनेक चाचण्या देखील सुरू आहेत. परंतु विमानतळाच्या नामकरणासाठी मुंबईसह ठाणे, रायगड, पालघर, नाशिकमधील भूमिपुत्रांनी आंदोलन केली होती. त्यानंतर राज्य शासनाने भूमिपुत्रांच्या आंदोलनाची दखल घेत नामकरणाचा प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवण्यात आला असल्याची माहिती दिली होती. मात्र केंद्र शासनाकडे गेलेल्या प्रस्तावावर अद्याप कोणत्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही. त्यामुळे भूमिपुत्रांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. नुकताच श्री मलंगगडच्या पायथ्याशी तिसरं आगरी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी आगरी भाषेत प्रवचन भाषाप्रभू जगन्नाथ महाराज पाटील यांनी केलं आहे. यावेळी त्यांनी बोलताना म्हटलं आहे की लोकांनी वर्गणी काढावी आणि घर बांधून द्यावं असा एकमेव नेता जगाने पाहिलेला, त्यांचं नाव दि. बा. पाटील आहे. विमानतळाला नाव का दिलं पाहिजे तर त्याचं कारण सांगतो. विमानाच्या घराला नाव द्यायचंय ना, तर इमानाच्या घराचंच नाव पाहिजे, असं पाटील यांनी प्रवचनात उपस्थित श्रोत्यांना संबोधित करताना म्हटलं आहे.
आहेत माणसं, पण वेगळ्या क्षमतेची. लोकांनी वर्गणी काढावी आणि घर बांधून द्यावं असा एकमेव नेता जगाने पाहिलेला, त्याचं नाव दिबा पाटील आहे. विमानतळाला नाव का दिलं पाहिजे त्याचं कारण सांगतो तुम्हाला. विमानाच्या घराला नाव द्यायचं आहे ना, तर इमानाच्या घराचंच नाव पाहिजे. समजले काय तुम्ही? तुकाराम महाराज आगरी बोलत असतील तर आपल्याला बोलायला हरकत काय?